नवरा माहेरहून पैसे आणण्यासाठी किंवा हुंडा देण्यासाठी त्रास देत आहे, मानसिक किंवा शारीरिक छळ होत आहे, सासरच्या घरामध्ये राहणे कठीण झाले आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हुंड्याची कंप्लेंट करत असताना कुठल्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत, कुठल्या चुका टाळल्या पाहिजेत आणि खोटी कंप्लेंट केल्यास त्याचे काय परिणाम होतील हे आजच्या व्हिडिओमध्ये समजावून घेऊ. जर नवरा आणि त्याच्या नातेवाईकांकडून तुमचा मानसिक किंवा शारीरिक हुंड्यासाठी छळ केला जात असेल व या संदर्भात तुम्हाला कंप्लेंट करायची आहे, तर ही बाब लहान नाही, हा कायदेशीर गुन्हा आहे. यासाठी तुम्ही सर्वप्रथम तुमच्या शहरामध्ये असलेल्या पोलीस कमिशनर ऑफिसच्या महिला संरक्षण सेल म्हणजेच भरोसा सेलमध्ये लेखी स्वरूपाचा अर्ज केला पाहिजे. या अर्जामध्ये सर्व डिटेल्स लिहिले पाहिजे. जर हे डिटेल्स लिहिले नसतील तर न्यायव्यवस्था तुमच्या नवऱ्याला व त्याच्या नातेवाईकांना शिक्षा देऊ शकणार नाही. या अर्जामध्ये काय लिहिले पाहिजे हे पुढे समजावून. या अर्जामध्ये तुमचं लग्न कसं ठरलं, तुमचा साखरपुडा कसा झाला, सोनं काय देणं घेणं ठरलं होतं, इथपासून ते ज्या दिवसापर्यंत तुम्ही सासरच्या घरात राहत होतात त्या दिवसापर्यंत कोणत्या कोणत्या घटना घडल्या याचा घटनाक्रम लिहिणे गरजेचे आहे. प्रत्येक घटनेचा पुरावा नसेल तरी चालेल, परंतु ठळक घटनांचे म्हणजे मोठ्या भांडणांचे किंवा मोठ्या मागणीचे पुरावे असणं गरजेचं असतं. अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे हुंडा कसा मागितला, हुंड्याच्या स्वरूपात नक्की कशाची मागणी झाली हे स्पष्टपणे लिहिणे गरजेचे आहे. जसं की सोनं मागितलं, पैसे मागितले, जमीन, घर, गाडी, नक्की तुम्हाला काय मागितले आहे व कशाच्या मागणीवरून तुमचा छळ केला जात आहे ही मागणी स्पष्ट शब्दात लिहा. या अर्जामध्ये या मागण्यांची तारीख देखील आठवत असेल तर ती देखील महत्त्वाची असते. तारखा देखील लिहिल्या पाहिजे, पण जर नक्की तारीख आठवत नसेल तर चुकीच्या तारखा लिहिणे टाळा. दुसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हुंड्यासाठी तुम्हाला जो छळ केला गेला त्याचे वर्णन लिहिणे गरजेचे असते. जसे की तुम्हाला कुणी मारलं, कशाने मारलं, तेव्हा तुम्ही कुठे होतात याचे वर्णन स्पष्ट असावे. उदाहरणार्थ, दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी माझ्या सासरच्या राहत्या घरी दहा तोळे सोन्यासाठी मला नवरा व सासूने मारले. यावेळेस नवऱ्याने हाताने फटके व पायाने लाथा मारल्या. तसेच माझ्याच लाल रंगाच्या ओढणीने माझ्या सासूने माझा गळा आवळला. या बाबी अतिशय डिटेलमध्ये लिहिल्या पाहिजे. याचप्रमाणे या मारहाणीमध्ये तुमच्या अंगावर काही जखमा झाल्या असतील किंवा काही खुणा आल्या असतील आणि याचे फोटो काढलेले असतील तर ते फोटो देखील अर्जाबरोबर जोडा. मारहाण जास्त असेल व तुम्हाला कुठल्या दवाखान्यात नेले असेल तर याचे वर्णन पाहिजे. जसं की तुम्हाला कुणी नेलं, कसं नेलं, कुठल्या दवाखान्यात नेलं, तुम्ही तिथे ॲडमिट होतात का तुमच्यावर फक्त ट्रीटमेंट झाली, याचं पूर्ण वर्णन लिह-, लिहायला हवं. याचं पूर्ण वर्णन लिहायला हवं. तिसरी महत्वाची बाब म्हणजे हा छळ होत असताना कुणी विटनेस आहे का, जसं की तुमचे काही नातेवाईक असतील किंवा शेजारपाजारची मंडळी असेल, तर हे विटनेस तिथे कसे काय उपस्थित होते व त्यांनी काय पाहिलं, तसेच यांची नावं व फोन नंबर, पत्ता देणं जरुरी आहे. यापुढील महत्वाची बाब म्हणजे जो काही छळ झाला असेल, मग ती मारहाण असेल, मानसिक त्रास दिला गेला असेल किंवा लैंगिक छळ सुद्धा असेल, तर हा छळ विस्तृतपणे मांडलेला पाहिजे. बऱ्याच वेळा महिलांना असं वाटतं की हा तर फक्त तक्रारी अर्ज आहे, पुढील दाव्यामध्ये आपण डिटेल्स देऊ, पण हे अतिशय चुकीचे आहे. तुमची न्यायालयातली केस ही संपूर्णपणे तुमचा तक्रारी अर्ज, त्याबाबत जोडलेले पुरावे व तुम्ही दिलेले स्टेटमेंट म्हणजे जबाब यावर आधारित असते. यासाठी तुमच्या पहिल्या तक्रारी अर्जामध्येच सर्व डिटेल्स व्यवस्थित लिहिलेले पाहिजे, तुमच्याकडे असलेले पुरावे जोडलेले पाहिजे, छळ झालेल्या सगळ्या घटना यामध्ये कव्हर पाहिजेत, ज्या व्यक्तींनी त्रास दिला त्यांची नावं, पत्ता, त्यांनी कसा त्रास दिला हे देखील लिहिलेले हवे. हे अतिशय खरेपणाने लिहा. लक्षात घ्या, कौटुंबिक हिंसाचारामध्ये प्रत्येकच छळाचे पुरावे असतीलच असं नाही, परंतु ठळक घटनांचे पुरावे असणं गरजेचं आहे. जसं की तुमचे चॅटिंग असेल किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंग, ऑडिओ रेकॉर्डिंग असेल, काही फोटो असतील, कॉल रेकॉर्डिंग असतील, तर हे सर्व काही तक्रारी अर्जाबरोबर पेनड्राईव्हमध्ये पोलिसांना द्या. हे सर्व काही पहिल्याच तक्रारी अर्जाबरोबर देणे खूप महत्वाचे आहे. पण याहूनही अधिक महत्वाची गोष्ट म्हणजे मैत्रिणींनो, अजिबात खोटी केस करू नका. कायदे महिलांच्या बाजूने नक्कीच आहेत, परंतु कायदे आणि न्यायव्यवस्था त्यांच्याच बाजूने उभी आहे जे खऱ्याची बाजू मांडतात. जर खोटी कंप्लेंट केली आणि तुमच्याकडे पुराव्यांचा अभाव असेल तर कोर्ट तुमची कंप्लेंट कुठेही एंटरटेन करत नाही. कोर्टाचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. तुम्ही केलेले ॲलिगेशन अजिबात सिरियसली घेतल्या जात नाही. कोर्टाला देखील माहीत आहे की पंच्याण्णव टक्के चारशे अठ्ठ्याण्णवच्या केसेस या बदल्याच्या भावनेने सूडबुद्धीने दाखल केलेल्या असतात. यामुळे खोट्या केसेस करणं टाळा. जर सत्याची बाजू असेल तर सर्व पुरावे पहिल्याच अर्जाच्या वेळेस दाखल करा. यामुळे तुमची चार्जशीट जास्त स्ट्रॉंग बनेल व तुम्हाला न्याय मिळेल. अशाच कायदेशीर माहितीसाठी आमचे चॅनल लाईक, सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक केल्यामुळे तुम्हाला आमचे व्हिडिओ त्वरित मिळतील. या व्हिडिओ संदर्भातील तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.